नमस्कार विद्यार्थी मित्र मित्रांनो, swami marathi grammer या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. गेल्या भागामध्ये म्हणजेच भाग अकरामध्ये आपण नाम, नामाचे प्रकार आणि सामान्य नाम म्हणजे काय हे बघितलेलं आहे. या भागामध्ये म्हणजेच भाग बारामध्ये आपण नामाविषयीच अजून काहीतरी माहिती जाणून घेणार आहोत. तर बऱ्याचदा असे पण होते की सामान्य नामाचे विशेष नाम म्हणून पण वाक्यामध्ये कार्य होते. तर ती जी कार्य आहेत ती त्यांच्या त्या त्या वाक्यातील कार्यावरून दिलेली असतात. तर हे तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. म्हणून सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम ही नावे देखील नामांच्या विशिष्ट कार्यावरून दिली जातात. तर यामध्ये बघा, सामान्य नामाचे विशेष नाम म्हणून कार्य कसं असते ते हे आपण खाली दिलेल्या काही उदाहरणावरून समजून घेऊया. तर उदाहरण बघा, उदाहरणात एक, मी आताच नगरहून आलो. तर या वाक्यामध्ये नगर हे जे आहे हे विशेष नाम आहे. तर ह्या वाक्यामध्ये नगर हे जे आहे विशेष नाम आहे. म्हणजेच मी आताच नगरहून आलो या वाक्यामध्ये नगर हे विशेष नाम म्हणून कार्य करत आहे. त्यानंतर नगर म्हणजे कोणतेही छोटेसे शहर. त्यानंतर शेजारची तारा यंदा बी ए झाली. आता आपल्याला सर्वांना माहीतच आहे, तारा हे मुलीचं नाव पण असू शकतं आणि तारा हा नक्षत्र पण असू शकतं. तर वाक्याचा संदर्भ पाहता शेजारची तारा यंदा बी ए झाली, वाक्याचा संदर्भ पाहता तारा हे एका मुलीचं नाव आहे आणि ते विशेष नाव आहे. म्हणजेच या वाक्यामध्ये तारा हे विशेष नाम म्हणून कार्य करत आहे. त्यानंतर तिसरं वाक्य बघा, हिराने सर्व कामे पूर्ण केली. बरोबर, हिराने सर्व कामे पूर्ण केली. आता हिरा हे या वाक्याचा संदर्भ पाहता, अर्थ पाहता हिरा हे एक रत्न आहे, परंतु या वाक्यामध्ये एका मुलाचं नाव असू शकते, एका घोड्याचं नाव असू शकतं, एका कुत्र्याचे पण नाव असू शकते. तर वाक्याच्या संदर्भानुसार याचा अर्थ लक्षात घ्यायचा, म्हणजे हिरा हे आपल्याला विशेष नाम आहे हे लक्षात येतं. बाळ यावर्षी बारावी उत्तीर्ण झाला. तर या वाक्यामध्ये बाळ हे जे आहे हे छोटे मूल आहे. एखाद्या वेळेस मम्मी पप्पा आपल्या मुलाला, तो मुलगा कितीही मोठा झाला तरी त्याला बाळ म्हणूनच हाक मारतात. तो बारावीला जरी गेला आणि तो वेल एज्युकेटेड जरी झाला तरी बाळ म्हणूनच हाक मारतात. त्याचप्रमाणे हे वाक्य आहे, बाळ यावर्षी बारावी उत्तीर्ण झाला. बाळ हे जे आहे हे काय आहे, विशेष नाम आहे. म्हणून म्हणून वरील वाक्यात नगर, तारा, हिरा आणि बाळ ही नावे विशेष नाम म्हणून कार्य करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा बऱ्याच छोट्या छोट्या टिप्ससाठी swami marathi grammer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून वेगळी आणि नवीन माहिती असेल यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ही जी व्याकरणासंदर्भात महत्त्वाची माहिती आहे ती मिळण्यास सहज सोपी होईल. ठीक आहे, तर चला मग पुढच्या भागात भेटूयात.